नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या travel bival YouTube चॅनलवर. मित्रांनो, बाळ जन्माला आल्यानंतर त्यावरती पहिला संस्कार केला जातो तो म्हणजे पाचव्या दिवशी होणारा पाचवीचा संस्कार. या पाचवीच्या संस्कारावेळी आमच्या रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये तसेच इतरही भागामध्ये या पाचवीच्या दिवशी पाटापूजनाचा विधी केला जातो. या पाटापूजनाच्या विधीच्या वेळी आई satuaai येते आणि त्या बाळाचं भाग्य लिहून जाते अशी लोकांची मान्यता आहे. याच आई satuaaiची कर्जत तालुक्यातील कोलीवली गावामध्ये मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर पौष प्रतिपदेच्या दिवशी एक भव्य दिव्य अशी यात्रा भरली जाते. या आई satuaaiच्या दर्शनासाठी भाविक भक्त तसेच नवस पूर्ण करण्यासाठी लोक खूप दूर दूरवरून येत असतात आणि म्हणूनच या कोलिवलीच्या यात्रेला navasachiyatra म्हणून देखील ओळखलं जातं. तर मित्रांनो, पौष प्रतिपदेला भरणारी ही यात्रा पुढे पौर्णिमेपर्यंत सतत चालू असते. या यात्रेला तुम्हाला यायचं असेल तर नेरळ रेल्वे स्टेशनला उतरून अगदी तीन ते चार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या कोलीवली गावामध्ये प्रायव्हेट किंवा शेअरिंग ऑटो करून तुम्ही या ठिकाणी अगदी सहजरित्या येऊ शकता. अशाच या यात्रेची सफर आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आजच्या या कोलीवली यात्रेच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा दिसतोय तो नेरळ स्टेशनपासून येणारा मेन रोड. इथूनच यात्रेकरू ऑटो करून येताना आपल्याला दिसत असतील. नेरळ स्टेशनपासून तीन ते चार किलोमीटर एवढ्या अंतरावर आल्यावर आपल्याला ही कोलीवली गावचं मेन एंट्री गेट पाहायला मिळतं आणि इथूनच आपल्याला ही यात्रा भरलेली पाहायला मिळते. इथे पुढे आल्यावर राईट हँड साईडलाच यात्रेकरूंच्या गाड्या देखील लागलेल्या पार्क झालेल्या दिसत आहेत. इथे पार्किंगची मुबलक अशी व्यवस्था आहे आणि मेन म्हणजे कुठलाही चार्ज नाही आहे. आता आपण पुढे जाऊन पाहूयात ही यात्रा कशा प्रकारे भरली येते. मित्रांनो, ही कोलीवली गावची यात्रा म्हणजे रस्त्याच्या दोन्ही साईडला आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची म्हणजेच खाऊची, फास्ट फूड, सरबतची गाडी, मिठाईचं दुकान, खेळण्यांची दुकाने असे वेगवेगळ्या प्रकारचे दुकाने पाहायला मिळतात. इथे हा लहान मुलगा चष्मा वगैरे खरेदी करतोय आणि इथे डेली यूजचे काही कपडे वगैरे आहेत. इथे टॉईजच्या आकाराचे बलून्स वगैरे आहेत, ते दादा बनवत आहेत. आता आपण पुढे चाललोय. इथे लेफ्ट हँड साईडलाच लहान मुलांच्या चप्पल्स वगैरे आहेत. पुन्हा इथे डेली यूजचे कपडे आहेत आणि इथे फायबरचे काही टब आणि वेगवेगळ्या आकाराचे काही वस्तू आहेत. इथे आमच्या गावचे सरबतवाले काका आहेत जे दरवर्षी यात्रेमध्ये पाहायला मिळतात. काका काय म्हणताय?
एकदम मजेत दादा.
काय लावलंय?
काय नाही, सरबत
काय काय आपल्याकडे?
माझ्याकडे लिंबू सरबत आहे, पायनॅपल आहे, मँगो आहे.
किती वर्षापासून येत आहे यात्रेत?
कमसे कम तीस वर्ष पस्तीस वर्ष झाली मला येतो इथे.
तीस पस्तीस वर्षापासून येत आहे.
हो,
क्या बात आहे. कशी भरते यात्रा, काय सांगाल?
यात्रा एकदम मस्त म- यात्रा आहे. सगळं गाववाल्यांचं नियोजन पण चांगलं आहे आणि गाववाले त्या नियोजन एवढ्या पब्लिकला चांगलं प- प्रोत्साहन देतात, चांगलं होतं सगळं व्यवस्थित, त्यांची गती आहे त्यांची.
त्यानंतर इथे पुढे मित्रांनो सोहम अंडापाव आणि चिकन पकोडा सेंटर दिसतोय. लहान मुलांची गर्दीसुद्धा आहे इथे. इथे लेफ्ट हँड साईडला काही ज्वेलरीचा काही वस्तू दिसत आहेत आणि महिलांची गर्दीसुद्धा आहे या स्टोअरला. त्याचबरोबर प्रत्येक यात्रेमध्ये आवर्जून उपस्थित असणारे हे टॅटू आर्टिस्ट, गोंदवण याला पूर्वीचे लोक म्हणायचे, तो प्रकार इथे दिसतोय. इथे आर्टिफिशियल बलून्स वगैरे आहेत. पुन्हा इथे ज्वेलरी आहेत आणि महिलांची गर्दी. इथे काही सँडल वगैरे आहेत आणि हे दादा हाय करतायत आपल्याला. पुढेही इथे स्टीलची भांडी दिसत आहेत रोजच्या वापरातली. अशीच ही सर्व दुकाने पाहत पाहत आता आपण चाललो आहे आई सटवाईच्या मंदिराच्या दिशेने. या यात्रेमध्ये या आजीसुद्धा आहेत, इथे कोयते वगैरे घेऊन बसले आहेत. आपण ॲट ए टाईम दोन्ही साईडची दुकानं कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो, जेणेकरून व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये. इथे आपल्याला वालाच्या शेंगा वगैरे दिसत आहेत, मिठाईचं दुकान आहे. पुन्हा इथे एक सोड्याची गाडी दिसते. इथे लहान मुलं एन्जॉय करतायत यात्रा. इथे कुल्फीचं एक दुकान आणि ऊसाचा रससुद्धा आहे. इथे लहान मुलांचे काही खेळणे वगैरे आहेत. आणि इथे आई एकविरा फास्ट फूडचं एक स्टॉल दिसतोय. दादा हसतायत आपल्यासोबत. इथे मोबाईलचं कव्हरसुद्धा आहे, मिठाईचं दुकान आहे. दादा काय प्राइस आहे?
हे बघा, डोले कोलोलीमध्ये टोपी आहे, तीस वाली आहे, पन्नास वाली, शंभर वाली, दीडशे वाली आहे. लहान पण आहे, मोठी पण आहे, छोटी पण आहे आणि क्वालिटी पण असते टोपी.
तीस रुपयापासून दीडशे रुपयापर्यंत टोपी आहे.
हा, फक्त शंभर रुपये.
अच्छा, ही शंभर,
आम्ही न नवीन वर्षाची टोपी आहे, दो दोन हजार पंचवीसची टोपी आहे, फक्त शंभर रुपयाला आहे.
फक्त शंभर रुपये,
आणि इंडियाची पण आहे, फक्त दीडशे रुपये.
दीडशे रुपये इंडियाची. आणि इकडे काही खेळण्यांची दुकाने दिसत आहेत मित्रांनो. यात्रा म्हटलं की लहान मुलांचा मनोरंजनाचा पाठ आणि म्हणूनच त्यांच्यासाठीची दुकाने आपल्याला जास्त लागलेली पाहायला मिळतात. आणि एका साईडला खेळण्यांची तर एका साईडला मिठाईची दुकाने वगैरे दिसत आहेत. हे सर्व पाहत पाहत आपण चाललो आहे आता मंदिराच्या दिशेने.
इथे पूजा धमाका सेल असं ज्वेलरीचं दुकान दिसतंय आणि इथे मोठं खेळण्यांचं दुकान आहे. यासोबतच पुढे दरवर्षी आपल्याला हे दुकान पाहायला मिळतं, भलं मोठं मिठाईचं दुकान यावर्षीसुद्धा लागलेलं पाहायला मिळतं आहे. इथे एक मिठाईचं दुकान आहे, इथे टॉईज आहेत. आता आपण मंदिराच्या जवळच आलो आहे आणि इथे आहेत हार आणि ओटी नारळ आणि प्रसादाची काही दुकानं आहेत मंदिराच्या बाहेरच. इथे पाहू शकताय एक झेंडा लागलेला दिसतोय. दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत असा एक बॅनर आहे. इथे सर्व मित्रमंडळी दिसते आपल्याला. आता आपण जाऊयात मंदिरामध्ये आईच्या दर्शनासाठी. मंदिराच्या बाहेर इथे श्रीफळ वाढवण्याची व्यवस्था केलेली दिसते आणि आतमध्ये जर पाहिलं तर दर्शनासाठी भक्तांची भाविकांची गर्दी देखील आहे. आता आपलं दर्शन झालं आहे मित्रांनो. आता आपण आलोय मंदिराच्या बाहेर. मंदिराच्या बाहेर आपल्याला एक इथे राईट हँड साईडला अजून एक गल्ली दिसते, तिथे सुद्धा जाऊयात आणि कोणकोणती दुकाने लागलेली पाहायला मिळत आहेत ते बघूयात. पण त्याआधी हे कलरफुल जे कॉटन कॅन्डी दिसते त्याला तुमच्या भागात काय म्हणतात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. एकदा इथे हे लहान मुले होते एन्जॉय करतायत आणि इथे काही मुखवटे आहेत स्पायडरमॅन, लायनचे वगैरे. आणि इकडे जर पाहिलं तर अजून एक गल्ली दिसते आणि या गल्लीमध्ये सर्व ज्वेलरी आयटम साठ रुपये पर पीस, कोणताही आयटम घ्या साठ रुपये, अशी बरीचशी कटलरीची ज्वेलरीची वगैरे दुकाने दिसत आहेत. पटपट मी तुम्हाला व्हिडिओ फास्ट करून दाखवतोय जेणेकरून आपला व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये. आणि इथेच एक मनोरंजन खेळसुद्धा आहे रिंग थ्रोचा. इथे सर्व मित्रमंडळी दिसले पुन्हा एकदा. काही मुखवटे दिसत आहेत आपल्याला. त्याच्यानंतर इथे बघितलं तर हा सर्व लहान मुलांसाठीचा playzone आहे. इथे जाऊया, एक नजर टाकूयात. इथे हे जम्पिंगचं हे सेटअप दिसतोय आपल्याला. आता किती रुपये तिकीट आहे रे? वीस रुपये. अच्छा, कुठला गेम आहे हा? कुठला गेम आहे? जम्पिंग.
इथे बघू शकता आमच्या बाजूलाच इथे ही होडी दिसते, अजून इथे कोणी बसायला नाही आलेलं. आणि याच्या बाजूला मिकी माऊसचा एक प्रकार दिसतोय. लहान मुलं इथे एन्जॉय करतायत. एका साईडने चढायचं आणि दु-, दुसऱ्या दोन्हीही बाजूने आपण एक घसरगुंडी टाईप करू शकतो. असं लहान मुलं इथे एन्जॉय करतायत, खेळतायत. याचीसुद्धा तीस रुपये तिकीट आहे, जास्त नाही आहे. आणि या मिकी माऊसच्या बाजूलाच एक छोटीशी ट्रेनसुद्धा आहे. लहान मुले नसल्यामुळे ती सध्या तरी बंदच आहे. आणि इथे एक आकाश पाळणेसुद्धा आहेत. तर असा ओव्हरऑल व्ह्यू आहे मित्रांनो. एका साईडला यात्रा भरलेली आहे, एका साईडला playzone. या झाडांच्या सावलीखाली पाण्याची व्यवस्था वगैरे अशी असेल अशा ठिकाणी नवस वगैरे केले जातात. आता नवसाचा एक पार्ट आपण बघूयात कशा प्रकारे नवस असतो तो. चला. तर इथे पाहू शकता यात्रेच्याच जवळपास जो एरिया असतो त्या एरियामध्ये जी मोठी मोठी झाडे आहेत त्या झाडांच्या सावलीखाली इथे असे हे नवसाला आलेली मंडळी आपापले ग्रुप असे जागा वगैरे चांगली बघून आपली नवसाची तयारी करत असतात, मानपान वगैरे देत असतात आणि जेवणाची व्यवस्था करत असतात. इथे पाहू शकता किती नवसकरांची गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की या सटुआईच्या यात्रेला म्हणजे या कोलीवली यात्रेला navasachiyatra का म्हणतात. मित्रांनो, इथे एक अजून एक नवस दिसतोय आपल्याला.
हां,
नमस्कार काका, अं, कुठला नवस आहे हा आपला?
हा नेरळहून आलेलो आहे, ला मुलाचा नवस आहे.
अच्छा, नेरळचा.
हो,
अच्छा, किती वर्षापासून येत आहे या कोलिवली यात्रेला?
इथे बऱ्याच वर्षाची परंपरा आहे, बऱ्याच वर्षापासून येतो आम्ही इथे.
अच्छा, दरवर्षी येत आहे.
हो.
काय सांगाल नवसाची खासियत काय आहे?
नवसाची खासियत म्हणजे असं मुलगा मुलगा झाल्यावर मुलगी हो मुलगा हो झाल्यानंतर आम्ही इथे कोलिवली गावामध्ये घेऊन येतो न- देवीजवळ.
अच्छा, अं, नवसाचं काय विशेष काय सांगाल तुम्ही?
नवसाचा विशेष म्हणजे इथे जे आपण जेवण बनवतो, कोंबड्याचा किंवा बकऱ्याचा मान देतो, ते सर्व इथल्या इथे संपवून जायचं असतो.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे इथे संपवायचा, बाहेर घरी नेऊ नाही शकत, म्हणजे जरी उरला तरी घेऊन नाही शकत, उरला तरी घरी घेऊन.
हां, कारण हद्दी कोलिवली गावाच्या हद्दीचे, हां नाही, उरलं तरी घरी घेऊन जायचं नाही आणि हद्दीच्या बाहेर न्यायचं नसतं.
अच्छा, तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हां.
तर मित्रांनो, ही होती आई सटू आईची कोलीवली यात्रा. या यात्रेची सफर तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा आणि पाहत राहा travelbival. जय हिंद, जय भारत.